गोरेगाव येथे महायुतीच्या उमेदवार प्रचारार्थ खासदार प्रफुल पटेल यांची सभा संपन्न. गोरेगाव स्थित बसस्टॉप मागील पटांगणावर खासदार प्रफुल पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत भंडारा गोंदिया लोकसभा निर्वाचन क्षेत्राच्या महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी संबोधित करताना खासदार प्रफुल पटेल म्हणाले की, देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात देशाचा विकास जलद गतीने होत असून कृषी, आरोग्य, गॅस, मोफत राशन, जनधन योजना, उज्ज्वला योजना यासारख्या योजनांच्या माध्यमातून देश प्रगती करीत आहे. या क्षेत्राच्या विकासासाठी महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणा, या क्षेत्राची विकासाची जिम्मेदारी घेण्यास तयार आहे, असे प्रतिपादन खासदार प्रफुल पटेल यांनी केले. सर्वश्री प्रफुल पटेल, मनोहर चंद्रिकापुरे, विजय रहांगडाले, यशवंत गणवीर, ॲडव्होकेट येशुलाल उपराडे, हेमंत पटले, खोमेश्वर रहांगडाले, प्रेमकुमार रहांगडाले, राजलक्ष्मी तुरकर, तुमेश्वरी बघेले, मुकेश शिवहरे, भाऊ गजभिये, सुनील भालादरे, केवल बघेले, सोमेश्वर रहांगडाले, संजय बारेवार, मनोज बोपचे, गिरधारी बोपचे, आशिष बारेवार, डॉक्टर लक्ष्मण भगत, शैलेश नंदेश्वर, विश्वजित डोंगरे सह इतर कार्यकर्ता व पदाधिकारीगण मोठ्या संख्येने ह्यावेळी उपस्थित होते.